नमस्कार, माझं नाव कबीर. आपली बातमी, आपला मत, फक्त जनतेसाठी.
हम सब, हम सब, हमारी ताकत, हमारी ताकत.
आपण 18,000 रुपये किमान वेतन मागतोय आणि सर्व जेवढे प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत त्याचं सक्षमीकरण आणि आरोग्याच्या सेवा चांगल्या पद्धतीने तळागाळात पोहोचण्यासाठी चांगल्या पद्धतीच्या व्यवस्था, औषधांचे किट या आपल्या मागण्या आहेत की या सरकारकडे पैसा आहे पण तो आशांसाठी नाही, तो आरोग्यासाठी नाही. बरोबर आहे, विद्याताई म्हणतात जाहिरातींसाठी आहे. ह्या सरकारने गेले 4.5 वर्ष जाहिरातींच्या व्यतिरिक्त काहीही केलेलं नाही.
आशा वर्कर्स आणि इतर आरोग्य सेवा संरक्षण आणि हक्कासाठी जी आघाडी स्थापन केली आहे, त्यांच्या वतीने तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं या ठिकाणी तुमच्या मागण्या या सरकारकडे मागण्यासाठी आलेले आहात. पहिल्यांदा तुमचं अभिनंदन करते, कारण आपण लढल्याशिवाय आपल्याला काही मिळत नाही, ते कोणाचंही सरकार असो. आणि आशा वर्कर्सची मागणी आहे ती अगदी रास्त आहे आणि म्हणून सरकारकडे आमदार म्हणून मी ही मागणी करणार आहे की आशा वर्करला 18,000 रुपये मिळालेच पाहिजे.
एवढे प्रयत्न रात्र रात्र जागून एखाद्या वेळेस चुकून जर माता मृत्यू किंवा बालमृत्यू झाला, अधिकारी काय म्हणतात? काय करते तुमची आशा, काय करते तुमची बीएफ? माझी आशा गोट्या खेळते हो, रात्रभर गोट्या खेळते. एखादा अधिकारी काय म्हणतो? माता मृत्यू झाला, आशा कुठे गेली, आशा कुठे गेली? अरे काकाचा वीस होत आहे, आशाला काय मिळालं? 11 मातांना जी बाई घेऊन गेली 108च्या गाडीनं, स्वतःच्या गाडीनं, ती संस्थेत 2-2 दिवस काढले. तिला डिलिव्हरी होईस तर माझ्या आशाच्या घशाखाली पाण्याचा घोट जात नाही. तिची बीएफ तिची काळजी करते का माझी आशा आज रात्र तिथं काढणार, तिची सोय कशी होणार, याची चिंता कुणालाच नाहीये. याची चिंता फक्त त्यांना माता मृत्यू कसा झाला, बालमृत्यू कसा झाला, आशा कुठे गेली, तिची बीएफ कुठे गेली. अहो गेल्या खेळायला, रात्र दिवस खेळतायत त्या त्यांना. अहो आज आपले माता मृत्यू बालमृत्यू वाचलेत ना तुमच्या माझ्यामुळेच, तुमच्या माझ्यामुळेच हे बालमृत्यू माता मृत्यू झालेत कमी. कुपोषणाचा दर कशामुळे कमी आलाय? सगळे आदिवाशांपासून सगळे सगळे लोक संस्थेत कधीपासून यायला लागले? माझी आशा गावात तयार झाली, माझी बीएफ गावात तयार झाली, तेव्हाच माझी आशा सगळे पेशंट सुखरूप आणि व्यवस्थित आहेत. आता येणारा सर्वे लेप्रसी असो, आणखी कसले कसले सर्वे आशा करते. आणि 1000 रुपये वाढवले ना तुमचे, ते कसे वाढवले माहिती आहे? तुम्ही हाऊस होल्ड सर्वे करता प्रत्येक 6 महिन्यातून, त्या हाऊस होल्डचे पैसे तुमचे कमी केले आणि त्या 1000 रुपयामध्ये त्याची वाढ केली. तुम्ही जी लाईन लिस्ट करता ना लसीकरणाची, त्याचे तुम्हाला पैसे मिळायचे, ते त्यांनी बंद केले आणि त्या 1000 रुपयामध्ये ऍड केले. असे कार्यक्रम त्यांनी वाढवले नाही, याच्यातून कमी केले आणि त्याच्यात प्लस केले, मायनस करून प्लस केले, वाढवले काहीच नाहीये. मैत्रिणींनो, आज आपली पाठ थोपटणार, आपल्या हक्कानं असं देणार कोण नाही. आपल्या या संघटने मार्फत आपण यांच्याशी भांडलं पाहिजे, यांना बोललं पाहिजे. म्हणूनच मी सांगते, अरे आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या. अरे आमच्या मागण्या मान्य करा.
सारिका सखाराम दानावडे, मी सिंधुदुर्गवरून आलेली आहे आणि आमच्या सिंधुदुर्गाच्या ह्यावेळेस बऱ्याच आशा इथे आझाद मैदानावर हजर आहेत आणि ह्या आशाताईंचा, सर्व आशाताईंचा आकडा बघितल्यानंतर खूप मन म्हणजे खूप उत्साह वाटलेला आहे. आणि मी त्यात आशा का फर्ज निभाएंगे म्हणून मी एक कविता लिहिलेली आहे, तर ती कविता मी तुम्हाला आता इथे वाचून दाखवणार आहे. आशा का फर्ज निभाएंगे, आशा का फर्ज निभाएंगे, सर्दी खांसी टेम्परेचर में पीसीएम खिलाएंगे, सर्दी खांसी टेम्परेचर में पीसीएम खिलाएंगे, डॉगजी का महत्व बता के, डॉगजी का महत्व बता के लेप्टो का डर भगाएंगे, आशा का फर्ज निभाएंगे, आशा का फर्ज निभाएंगे, मोती बिंदु पेशेंटों का ऑपरेशन करवाएंगे, मोती बिंदु पेशेंटों का ऑपरेशन करवाएंगे, इस धरती का सुंदर सुंदर दृश्य उन्हें दिखलाएंगे, इस धरती का सुंदर सुंदर दृश्य उन्हें दिखलाएंगे, गर्भवती महिलाओं को, गर्भवती महिलाओं को अस्पताल ले जाएंगे, माता मृत्यु कम करने का प्रयास हम करेंगे, नन्हे मुन्ने बच्चों को लसीकरण करवाएंगे, नन्हे मुन्ने बच्चों को लसीकरण करवाएंगे, हर तरह के बीमारियों से उनको दूर रखेंगे, हर तरह के बीमारियों से उनको दूर रखेंगे, बारिश के हंगाम में, बारिश के हंगाम में विशेष बुखार ढूंढेंगे, बीएस उनका लेकर करेंगे एमपीडब्ल्यू से बात, बीएस उनका लेकर करेंगे एमपीडब्ल्यू से बात, पॉजिटिव लोगों को लेकर करेंगे पॉजिटिव लोगों को लेकर करेंगे एमपीडब्ल्यू से बात. बात अगर मुश्किल की है तो डीएमओ की राय लेंगे, सात रोग की खबर एमओ से बताएंगे, सात रोग की खबर एमओ से बताएंगे, सात रोग में साथ देकर सेविकों का हाथ बटाएंगे, अगर देने से दवा, अगर देने से दवा मिलेगी दुआ, तो ज़रूर हम करेंगे लोगों की सेवा, तो ज़रूर हम करेंगे लोगों की सेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या शिक्षणाचा तर खेळखंडोबा केलाच आहे सरकारने, पण आता आरोग्य.
आरोग्याचाही खेळखंडोबा करायला सरकार लागलेलं आहे. खाजगीकरण हे या सरकारने आरोग्य खात्यामध्ये आणलेलं आहे आणि या खाजगीकरणाला आपण पुरजोर विरोध या माध्यमातून करतोय. आपल्या तळागाळातल्या गटाकडे त्यांचं या सरकारचं दुर्लक्ष आहे आणि उद्योजकांना मात्र हे सरकार पाठिंबा देत आहे. गेल्या वर्षी या सरकारने GR पारित केला आणि तो GR असं म्हणतोय की जे पण 300 पेक्षा कमी खाटा असलेली रुग्णालय आहे त्या सर्व रुग्णालयांचं खाजगीकरण करण्याचं घाट या सरकारने घातलेला आहे आणि त्यासाठी त्रिसदस्यीय समिती नेमलेली आहे. या PPP तत्वावरती त्यांनी ही समिती नेमलेली आहे. थोडक्यात काय तर इन्फ्रास्ट्रक्चर हे फक्त सरकारचं राहील आणि आतमध्ये दिली जाणारी रुग्णसेवा ही मात्र खाजगीकरणातून दिली जाईल. त्यासाठी अदानी इन्फ्रास्ट्रक्चरला त्यांनी ते देण्याचं त्या GR मध्ये लिहिलेलं आहे. या GR ला आपला विरोध असला पाहिजे. तसंच बजेट आरोग्यावरती सरकार कमीत कमी खर्च करतंय आणि तो खर्च त्यांनी वाढवण्यासाठीचा हा आपला आजचा लढा आहे. सगळ्या जणी आशा वर्कर इथे जमलेले आहात. आपण पेरिफेरीजला अगदी दुर्गम भागामध्ये काम करता, तिथे आपली परिस्थिती किती वाईट आहे. तिथे असलेल्या सेवा पुरवताना जी लागणारी साधन सामग्री आहे, जी औषधं गोळ्या आहेत त्याही पुरेशा प्रमाणात नाही. ही तिकडची परिस्थिती झाली, पण बाजूलाच असलेलं जे जे रुग्णालय, जे टर्शरी रुग्णालय आहे, महाराष्ट्रातलं सर्वात मोठं रुग्णालय आहे, पण तिथेही साधन सामग्रीची आणि औषध गोळ्यांची वानवाच आहे. तिथेही कोणतंही सध्या सरकार कुठलाही सप्लाय करायला सप्लाय पुरेसा होत नाहीये आणि म्हणून आपण सर्वांनी एकत्र येऊन हा लढा देणं फार गरजेचं आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशन 50 वर्ष गेली या आपल्या नर्सेसच्या वेगवेगळ्या प्रलंबित मागण्यांसाठी लढते आणि आता आपल्या या लढ्यामध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशन संपूर्णपणे आपल्या पाठीशी आहे, आपल्या बरोबर आहे. हा लढा फक्त आपला नाहीये, आरोग्यामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा हा लढा नसून हा लढा जनतेचा आहे, कारण की आपण आरोग्य जनतेसाठी देतो आणि हा लढा सुद्धा जनतेसाठी आहे.
बाळ जेव्हा पोटात येतंय त्या दिवसापासून आईची सुरक्षा करणं, तिने सुदृढ बालक जन्माला द्यावा याच्यासाठीची सगळी मेहनत हे तुम्ही करत असता. पण तुमची पहिल्या दिवसापासून तुम्ही त्या बाईच्या मागे असता, बरोबर का नाही? हे खा ते खा, तिला सरकारी दवाखान्यात घेऊन जा आणि शेवटपर्यंत आपण तिच्या मागे असतो की डिलिव्हरी कुठं करायची. पण जर का तिला मध्येच कोणी सांगितलं की सरकारी दवाखान्यात काय बरोबर नाही, का आपली सगळी मेहनत.
इतर जे कर्मचारी जे ज्यांना कर्मचाऱ्याचा दर्जा आहे त्यांना सातवा वेतन आयोग लागू, त्यांच्यासाठी बजेट आहे, त्यांच्यासाठी सगळे शासनाकडे. पण जे आरोग्याचं काम करते, ज्यांचं आयुष्य हातात आहे, त्या आशा कार्यकर्ते आणि गटप्रवर्तक आणि इतर आरोग्य विभागातल्या काम करणाऱ्या इतर अनेक कर्मचाऱ्यांना एकही रुपया वाढवण्याचं काम करत नाही. ही निषेधार्ह बाब आहे.
चॅनल पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या घंटीवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओ पाहायला मिळतील.